नमस्कार मंडळी, इडली डोसासाठी जी चटणी बनवतो त्यासाठी जर ओला नारळ नसेल तर त्याऐवजी आपण काय वापरू शकतो. त्याचबरोबर आमच्या माहेरी बनवली जाणारी ज्या पद्धतीची चटणी आहे ती आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे कच्चे शेंगदाणे आपण साधारण अर्धा तास भिजू घातले होते, त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे. आणि इथे जर आपल्याकडं ओलं नारळ नसेल तर त्याऐवजी आपण सुकं खोबरं आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत आणि त्याला वाटून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला आलं टाकून घ्यायचं आहे, लसणाच्या तीन ते चार पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एक ते दोन हिरवी मिरच्या आपल्याला तिखटाच्या प्रमाणानुसार आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खूप सारी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हां, जर तुम्हाला हिरवा रंग आवडत नसेल त्यामध्ये तर तुम्ही कोथिंबीर थोडीशी टाकू शकता, जेणेकरून आपल्या चटणीचा रंग पांढरा शुभ्र होईल. आता त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून स्वाद आणखीन वाढेल. आणि या सगळ्याला आपल्याला वाटून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून आपलं वाटणही व्यवस्थित वाटलं जाईल, कारण त्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं आहे त्यामुळे ते व्यवस्थित फिरायला हवं. अशा पद्धतीने बघू शकता, तेवढ्याशा ओले शेंगदाणे आणि खोबऱ्यापासनं इतकी सगळी चटणी बनवून तयार आहे. किती दाटसर झालेली आहे, घट्टसर होते. हां, आवडीनुसार जर आंबट हवं असेल तुम्हाला तर त्यामध्ये लिंबाचा रस किंवा चिंचेचे एक ते दोन तुकडे तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्याऐवजी दह्याचा वापर तुम्ही त्यामध्ये करू शकता. पण एकदा आमच्या माहेरी जशी बनवली जाते सेम त्या पद्धतीची मी आज तुम्हाला दाखवते. त्यासाठी यामध्ये मी चिंच, लिंबू किंवा दह्याचा वापर अजिबात केलेला नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण तिला वाटून घेतलेलं आहे, काढून घ्यायचं आहे. लागतं त्या प्रमाणात आपल्याला पातळ अशी त्याला बनवून घ्यायची आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दिसायला रंगही सुरेख आलेला आहे. प्लेन, कुणाला कुणाला प्लेन आवडते. जर तुम्हाला तडका टाकायचा नसेल त्यामध्ये तर तो स्किप करू शकता आणि त्याऐवजी अशीच तुम्ही त्याला खाऊ शकता, नाहीतर मग तडका मारूनही तुम्ही त्याला खाऊ शकता. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात. मीठ थोडंसं कमीच टाकावं केव्हाही, कारण अशा चटण्यांना कधीकधी हात सोडून जर मीठ टाकलं की मग त्या खरट होतात. माझा अनुभव तर आहे, त्यामुळे मी थोडंसं मीठ कमीच टाकते. आता त्यासाठीचा तडका तयार करून घेऊयात. येथे छोटा पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
पॅन चांगला कडक गरम झालेला आहे, त्यामुळे तेल थोडंसं गरम झालं की आपण गॅस बंद करून घेणार आहोत, जेणेकरून आपली फोडणीही करपली जाणार नाही. आता त्यामध्ये एक चमचाभर मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आवडीनुसार आपल्या. आता ते चांगले फुलले गेले की त्यामध्ये लगेच आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे स्वादासाठी आणि त्याचबरोबर हिरवी मिरची टाकून घेऊया. एक हिरवी मिरची आपण अर्धी कट क अर्धी अर्धी कट करून टाकून घेतलेली आहे. थोडासा कढीपत्ता टाकून घेऊयात. हां, हवा असेल तर तुम्ही हिरव्याऐवजी लाल मिरचीचाही वापर करू शकता. आता हा तडका आपल्याला चटणीवर टाकून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी एकजीव करून मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मंडळी बघू शकता मस्तपैकी अशी ही आपली शेंगदाणे आणि सुक्या खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा, चवीला लाजवाब लागते. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.